गायत्री ही सोलापूरच्या एका छोट्याशा खेड्यात राहणारी 28 ते 30 वर्षाची महिला दारोदारी जाऊन भीक मागून आपले पोट भरत होती. अशीच भीक मागत ती एका घराच्या दारासमोर पोहोचते. तिथे गेल्यानंतर ती दरवाजाबाहेर उभी राहून आवाज देऊ लागते की कोणी घरात असेल तर मला काहीतरी खायला द्या, मी 3-4 दिवसांपासून उपाशी आहे. थोडा वेळ ती भिकारी महिला आवाज देत राहते, परंतु आतून कोणी काहीच प्रतिसाद देत नाही किंवा कोणी दरवाजा उघडून बाहेरही येत नाही. त्यामुळे ती भिकारी महिला नाराज होऊन परत जायला निघते. तेवढ्यातच पाठीमागून आवाज येतो, थांबा, मी बाथरूममध्ये होतो, त्यामुळे मला बाहेर यायला उशीर झाला. तेव्हा ती भिकारी महिला मागे फिरून पुन्हा त्या घराच्या दारासमोर येऊन उभी राहते. तेव्हा तो आवाज देणारा माणूससुद्धा त्याच्या घराच्या मुख्य दरवाजात येऊन उभा राहिला होता. त्या व्यक्तीचे नाव होते योगेश. योगेशचे वय 35 वर्ष होते. योगेशने जेव्हा त्या भिकारी महिलेला पाहिले तेव्हा तो तिच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिला. आता जेव्हा ती भीक मागणारी महिला समोर त्या घरातील व्यक्तीला पाहते तेव्हा ती पुन्हा म्हणते, साहेब, मी 3-4 दिवसांपासून उपाशी आहे, मला खूप भूक लागली आहे, मला काहीतरी खायला द्या. तेव्हा तो दरवाजात उभा असलेला माणूस योगेश त्या भिकारी महिलेकडे पाहत म्हणतो, कदाचित मी तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखे वाटत आहे. योगेशचे असे बोलणे ऐकल्यानंतर ती भिकारी महिला एकदम हसू लागते आणि म्हणते, साहेब, तुम्ही मला कुठे पाहिले असणार? माझे तर रोजचे हेच काम आहे. मी दारोदारी जाऊन भीक मागून पोट भरते, तेव्हा अशीच कोणाच्या तरी दारात तुम्ही मला पाहिले असाल. त्यावेळी योगेश म्हणतो, नाही, मी कदाचित तुला खूप चांगल्या प्रकारे ओळखतो. तेव्हा ती भीक मागणारी महिला विचारात पडते की हा माणूस मला कसे ओळखत असेल. तेवढ्यातच योगेश तिला म्हणतो, तू माधुरीची मैत्रीण गायत्री तर नाहीच ना? आता जेव्हा ती भिकारी महिला स्वतःचे नाव योगेशच्या तोंडून ऐकते तेव्हा ती हैराण आणि आश्चर्यचकित होऊन जाते आणि ती म्हणते, हो, माझे नाव गायत्री आहे, पण तुम्ही माधुरीला कसे काय ओळखता? तेव्हा योगेश म्हणतो, माधुरी माझी बायको आहे आणि माझे माधुरीबरोबर लग्न झाले होते. तेव्हा ती भिकारी महिला म्हणते, पण माधुरीचा नवरा तर खूपच सडपातळ होता, तुम्ही तर खूपच जास्त तंदुरुस्त दिसत आहात. तेव्हा योगेश लगेच म्हणतो की वेळेनुसार खाण्यामध्ये बदल झाल्यामुळे आता माझे शरीर वाढले आहे.
तेव्हा ती भिकारी महिला म्हणते की माधुरी कुठे आहे? माधुरी घरात असेल तर तिला बाहेर बोलवा, मला तिच्याबरोबर बोलायचे आहे. तेव्हा योगेश थोडा निराश होतो आणि आपल्या चेहऱ्यावर नाराजी आणत हळू आवाजात म्हणतो, माधुरी तर मला सोडून गेली आहे. तेव्हा ती भिकारी महिला योगेशला विचारते की असे काय झाले ज्यामुळे माधुरी तुम्हाला सोडून गेली? तेव्हा योगेश तिला म्हणतो, माधुरी कोणत्या तरी दुसऱ्या मुलावर प्रेम करत होती. तिला त्याच मुलाबरोबर सोबत संसार करायचा होता, म्हणून ती त्याच्याबरोबर पळून गेली आहे. खरं तर तिच्या बाबांच्या दबावामुळे तिने माझ्यासोबत लग्न करून काही महिने ती माझ्याबरोबर राहिली पण परंतु तिच्या बाबांच्या जाण्याने तिला संधीच मिळाली आणि आमचा संसार मोडला. जेव्हा मला माधुरीच्या प्रेमाबद्दल समजले होते तेव्हा मी तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिने माझे काहीच ऐकले नाही. शेवटी तिला जे करायचे होते तेच तिने केले. त्यामुळे आता मी आणि माझा छोटा भाऊ आम्ही दोघेच या घरात राहतो. योगेश आणि त्याचा छोटा भाऊ दोघेही एकाच घरात सोबत राहत असतात. खरं तर योगेशच्या आईबाबांचे खूप वर्षापूर्वीच निधन झाले होते. पण योगेशचे ज्या मुलीबरोबर म्हणजे माधुरीबरोबर लग्न झाले होते तीसुद्धा त्याला सोडून निघून गेली होती. त्यामुळे ते दोघे भाऊच त्या घरात राहत होते. भीक मागण्यासाठी आलेली जी भिकारीण होती तिचे नाव गायत्री होते. ती माधुरीच्या माहेरच्या गावची होती. त्यामुळे योगेश जेव्हा आपल्या बायकोला माधुरीला तिच्या माहेरावरून आपल्या घरी आणायला जायचा तेव्हा माधुरीच्या मैत्रिणी तिथे तिला भेटण्यासाठी आईच्या घरी यायच्या आणि त्या योगेशची थट्टा मस्करीसुद्धा करायच्या. त्यामध्ये गायत्रीसुद्धा असायची. म्हणूनच गायत्रीला पाहता क्षणी योगेशने तिला लगेच ओळखले. योगेशला तिची ओळख पटल्यानंतर त्या दोघांमध्ये लगेच बोलणे चालू होते. तेव्हा इकडची तिकडची चौकशी केल्यानंतर योगेश तिला थेट प्रश्न विचारतो, गायत्री, मी असे ऐकले होते की तुझेसुद्धा लग्न झाले होते. असा प्रश्न योगेशने विचारल्याबरोबर गायत्री जोरात रडू लागते आणि रडतच आपली पूर्ण गोष्ट योगेशला सांगू लागते. गायत्री म्हणते की हो, माझे लग्न झाले होते हे अगदी खरे आहे, परंतु माझा जो नवरा होता तो मला खूपच त्रास द्यायचा. एवढेच काय तर तो मला खूप मारायचासुद्धा. खरं तर मी माझ्या घरच्यांनी खरं तर मी आणि माझ्या घरच्यांनी आमचा संसार टिकावा म्हणून खूप प्रयत्न केले. काही दिवस मी त्याची मारहाणसुद्धा सहन केली, कारण मला माहिती होते की जर मी माझ्या नवऱ्याला सोडून माझ्या माहेरी गेली तर माझ्यासहित माझ्या आईबाबांची इज्जत धुळीला मिळेल. कारण नवऱ्याला सोडून आलेली मुलगी भलेही कितीही चांगली असली, तिची काही चूक नसली तरी लोक अशा मुलीकडे संशयाच्या नजरेनेच पाहतात. त्यामुळे मी शेवटच्या क्षणापर्यंत माझ्या नवऱ्याला समजावून त्याचा त्रास सहन करत होते. परंतु मला कधीच समजले नाही की मी त्याच्या डोळ्यासमोर आली की लगेच त्याच्या रागाचा पारा वाढायचा. मग तो लगेच मला वाईट साईट घाणेरड्या शिव्या द्यायचा आणि मी काही त्याला बोलायला गेले की लगेच माझ्यावर हात उगारायचा. माझे सासू सासरेसुद्धा त्याला कधीच काही बोलत नव्हते. माझे सासू सासरे त्यांच्या मुलाच्याच बाजूने होते. त्यामुळे सासरच्या घरी मी एकटी पडले होते. शेवटी माझी सहनशक्ती संपली आणि मी माझे सासर सोडून कायमची माहेरी आली. खरं तर माझ्या नवऱ्याला हेच हवं होतं, म्हणून की काय मी माहेरी आल्यावर त्यांनी मला परत बोलावलंच नाही. उलट त्यांनी मला घटस्फोटाचे पेपर पाठवून दिले आणि माझा घटस्फोट झाला. घटस्फोट झाल्यानंतर मी माझ्या आईबाबांच्या घरी राहू लागले होती. परंतु कालांतराने पुढे माझे आईबाबासुद्धा हे जग सोडून गेले. त्यानंतर मात्र माझे दादा आणि वहिनी माझ्यासोबत खूप वाईट वागू लागले. ते माझ्याबरोबर खूप चुकीचे वागू लागले, म्हणून मला ते सहन झाले नाही. शेवटी मी माझे माहेरचे घर सोडून जवळच्या शहरात गेली. तिथे गेल्यानंतर मी एक छोटीशी खोली भाड्याने घेतली आणि तिथे राहून इकडे तिकडे काम करायला जाऊ लागले. परंतु जिथे मी काम करायला जात होती तिथली लोक माझ्यावर घाणेरडी नजर टाकत असायची. मी खूप वेगवेगळ्या ठिकाणी काम करून पाहिले, परंतु प्रत्येक ठिकाणी मला तोच अनुभव येत होता. का त्यांची सर्वांना ही गोष्ट माहीत झाली होती की माझा घटस्फोट झाला आहे आणि आता मी एकटीच राहत आहे. त्यामुळे प्रत्येकजण माझ्याकडे आसुसलेल्या नजरेनेच पाहत होता. त्यात माझे वयसुद्धा जास्त नव्हते, म्हणून काहीजण माझ्या वाटेत आडवेसुद्धा येऊ लागले होते. शेवटी मी या सर्व त्रासाला कंटाळून या शहरात दुसरी रूम भाड्याने घेतली आणि इथे आल्यानंतर मात्र मी माझा पेहराव बदलून भीक मागण्याची काम करून माझे पोटच भरू लागली. त्यानंतर मी खूप कंपन्यांमध्ये सुद्धा काम केले. त्यानंतर काही घरांमध्ये काम केले होते. पण प्रत्येक ठिकाणी माझ्याबरोबर काहीतरी चुकीचे घडू शकेल याचीच भीती मला वाटत होती. खरं तर मला असे वाटत होते की एखाद्या घरी जाऊन मी काम करू लागले तर या सर्व त्रासांपासून माझी सुटका होईल. परंतु ज्या घरामध्ये मी काम करायला जायची त्या घरातील पुरुष माझ्यावर वाईट नजर ठेवू लागले. आता मला माझ्यासमोर दुसरा कोणताही मार्ग दिसत नव्हता. म्हणूनच तर मी भीक मागण्याचा निर्णय घेतला. जेव्हा गायत्रीची ही कहाणी योगेश ऐकतो तेव्हा त्याच्यासुद्धा डोळ्यात पाणी येते. तोही रडू लागतो. मग काही वेळाने दोघेही शांत होतात. त्यानंतर योगेश पुढाकार घेऊन आपल्या मनातील गोष्ट गायत्रीला सांगतो. तो म्हणतो, गायत्री, तुला वाईट वाटणार नसेल तर मला तुला काहीतरी सांगायचे आहे. तेव्हा गायत्री म्हणते, हां बोला, तुम्हाला काय बोलायचे आहे? तेव्हा योगेश म्हणतो, हे बघ गायत्री, तू भीक मागून तुझे पोट भरत आहेस, परंतु तुझे हे असे जीवन जगणे मला अजिबात आवडत नाही. म्हणूनच मला असे वाटते की तू आजपासून भीक मागण्याचे काम सोडून दे आणि तुला जगण्यासाठी ज्या काही गोष्टी हव्या असतील त्याची यादी मला दे. मी त्या सर्व गोष्टी तुला आणून देतो. माझी बायकोसुद्धा कोणाबरोबर तरी पळून गेली आहे आणि तुझ्या नवऱ्याने सुद्धा तुला सोडून दिलं आहे. मी आत्ताच्या परिस्थितीत माझ्या घरात कोणीही महिला नाही मी जी योग्य प्रकारे माझं घर सांभाळू शकेल. त्यामुळे मला असं वाटते की आपण दोघांनी एकमेकांबरोबर लग्न केले तर? याविषयी तुझे काय मत आहे? तू माझ्याबरोबर लग्न करण्यास तयार आहेस का? तेव्हा काही क्षण गायत्री अगदी शांतपणे उभी राहते आणि विचार करते. मग काही वेळ विचार केल्यानंतर गायत्री योगेशला म्हणते, योगेश, तू जे काही बोलत आहेस ते मला पटत आहे, पण जर का तुझी पहिली बायको तुझ्याकडे परत आली तर मग मी काय करू? त्यावेळी तू मला पुन्हा घराबाहेर काढशील. त्यामुळे पुन्हा मला त्या सर्व त्रासातून जावे लागेल. त्यामुळे मला असे वाटते की मी माझ्या भूतकाळामध्ये ज्या गोष्टी सहन केल्या आहे त्या पुन्हा मला सहन करायला लागू नयेत. आता मी ज्या प्रकारे माझं आयुष्य जगत आहे तसेच आयुष्य मी पुढेसुद्धा जगत राहावे असेच मला वाटते. आता ह्या आयुष्यात मला लोकांचा त्रास तर सहन करावा लागत नाही. फक्त सकाळपासून मी संध्याकाळपर्यंत भीक मागत फिरत असते. त्याच्यामध्ये माझ्या पोटाची खळगीसुद्धा भरली जाते आणि काही पैसेसुद्धा मला मिळतात. त्यामधून मी माझ्या खोलीचे भाडे भरते आणि जर एखाद्या दिवशी मला भीक मिळाली नाही तर आधी जे पैसे मला मिळाले असतात त्या पैशातून त्या दिवशी काहीतरी घेऊन मी माझे पोट भरते. अशा प्रकारे अगदी व्यवस्थितपणे माझे आयुष्य मी जगत आहे.
तेव्हा योगेश तिला समजावतो, गायत्री, माझा माझ्या बायकोबरोबर घटस्फोट झाला आहे, म्हणूनच मी तुला म्हणत आहे की आपण एकमेकांबरोबर लग्न करूया. मी तुला आत्ताच एक गोष्ट सांगतो, माधुरीने जर पुन्हा माझ्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मी तिचा स्वीकार करणार नाही. आमचा रीतसर घटस्फोट झाला आहे, त्यामुळे पुन्हा एकत्र येण्याचा प्रश्नच उरत नाही. योगेशचे असे बोलणे ऐकून गायत्री पुन्हा काही वेळ विचार करते आणि योगेशसोबत लग्नासाठी होकार देते. तेव्हा योगेशच्या चेहऱ्यावर स्मितहास्य फुलते. तो लगेचच गायत्रीच्या खांद्यावर अडकवलेले गाठोडे काढून घेतो आणि तिच्या हातामध्ये असलेला कटोरा घेऊन दूरवर फेकून देतो. त्यानंतर गायत्रीचा हात पकडून तो तिला आपल्या घरामध्ये घेऊन जातो. घरामध्ये गेल्यानंतर योगेश गायत्रीला आपल्या कुटुंबाविषयी सर्व काही सांगतो. तो गायत्रीला म्हणतो की गायत्री, माझ्या आईबाबांचा मृत्यू माझा छोटा भाऊ खूप लहान असताना झाला आहे, त्यामुळे माझा छोटा भाऊ आता माझ्यासोबतच राहतो आणि हे माझे घर आहे. असे बोलून योगेश गायत्रीला आपले पूर्ण घर दाखवतो. जेव्हा गायत्री योगेशचे पूर्ण घर पाहते तेव्हा घराची अवस्था तिला पाहवत नाही. मग ती योगेशला म्हणते, आजपासून हे घर माझे आहे ना? तेव्हा योगेश लगेच म्हणतो, हे तुझेच घर आहे आणि तुला आता याच घरात राहायचे आहे. तेव्हा लगेचच गायत्री घरातील झाडू हातात घेते आणि पूर्ण घराची साफसफाई करू लागते. त्यावेळी योगेश मात्र काही काम करण्यासाठी घराच्या छतावर निघून जातो. गायत्री आता घराची साफसफाई करतच होती, तेवढ्यातच योगेशचा छोटा भाऊ राहुल, जो काही कामासाठी घराबाहेर गेला होता, तो घरामध्ये येतो. राहुल घरामध्ये येताच समोर त्याला गायत्री दिसते. तो बघतो की ही एक महिला आहे आणि ती घराची साफसफाई करत आहे. तेव्हा तो खूपच आश्चर्यचकित होऊन जातो आणि तो लगेचच त्या महिलेला म्हणजे गायत्रीला म्हणतो, कोण आहेस तू? चोरी करण्याच्या उद्देशाने तर या घरात आली नाहीस ना? असे बोलून राहुल गायत्रीवर ओरडू लागतो. तेव्हा गायत्री म्हणते, अरे आमच्या घरामध्ये येऊन मलाच विचारत आहेस तू कोण म्हणून? तूच कोण आहेस मला हे सर्व विचारणारा? गायत्रीचे असे बोलणे ऐकून योगेशचा छोटा भाऊ राहुल म्हणतो, हे माझ्या दादाचे घर आहे, त्यामुळे तू या घरात काय करतेस तेवढे सांग मला. त्यावर गायत्री म्हणते, अरे आजपासून हे माझे घर आहे. गायत्रीचे हे बोलणे ऐकताच राहुलला खूप राग येतो, म्हणूनच तो रागातच गायत्रीचा हात पकडतो आणि तिला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. पण गायत्री त्याला विरोध करते. तेव्हा राहुल गायत्रीला फरफटत घराच्या बाहेर अंगणात काढतो.
त्यावेळी मात्र गायत्री राहुलला समजवण्याचा प्रयत्न करते, अरे योगेशने मला या घरात आणली आहे, त्यामुळे योगेशशिवाय दुसरा कोणीही मला या घरातून बाहेर काढू शकत नाही. तुझी हिंमत कशी झाली माझा हात पकडून मला घराबाहेर काढण्याची? अशी काही वेळ त्या दोघांमध्ये जोरात बाचाबाची होते. पण जेव्हा घराच्या छतावर असलेल्या योगेशला त्यांच्या बोलण्याचा आवाज येतो तेव्हा योगेश वरूनच आवाज देत म्हणतो, दोघेही शांत राहा, मी काही वेळातच खाली येतोय. मग योगेश छतावरून खाली उतरून जिथे त्याचा छोटा भाऊ राहुल आणि गायत्री उभी होती तिथे अंगणात येतो. तिथे आल्यानंतर योगेश आपल्या छोट्या भावाला राहुलला सर्व गोष्ट नीट समजावून सांगतो. अरे राहुल, ही तुझ्या वहिनीची मैत्रीण आहे. ही दारोदारी भीक मागून आपले पोट भरत होती. तुझी वहिनी मला सोडून गेली आहे आणि हिच्या नवऱ्याने सुद्धा हिला घटस्फोट देऊन घराबाहेर काढले आहे. तेव्हा मी विचार केला, मी स्वतः हिला अगोदरपासून ओळखत आहे, त्यामुळे हिला आपल्या घरात ठेवून घ्यावी. ही आपल्या घरात राहिल्यावर घरातील महिलेची सर्व कामेही करेल, त्यामुळे आपल्यालासुद्धा आधार होईल आणि हिलासुद्धा दारोदारी फिरायला नको. योगेशचे हे सर्व बोलणे ऐकून सुरुवातीला तर त्याच्या भावाला राहुलला थोडे आश्चर्य वाटले, कारण काही वेळापूर्वीच तो घरातून बाहेर पडला होता आणि आता तो घरात आला होता. तेवढ्यात घरात एक सदस्य अचानक वाढला होता. पण तरीही तो म्हणतो की ठीक आहे. मग तो योगेशला म्हणतो, दादा तू हिला अशीच घरात ठेवलीस तर गावातील लोक आपल्याकडे बोटं दाखवतील आणि चारही बाजूने आपलीच बदनामी होईल. तेव्हा योगेशला सुद्धा राहुलचे बोलणे पटते, म्हणून तो काही वेळ आपल्या भावाच्या बोलण्यावर विचार करतो आणि म्हणतो, मग तू सांग आता याच्यावर आपल्याला काय करायला हवे? तेव्हा राहुल योगेशला म्हणतो, दादा तुला जर हिला आपल्या घरात ठेवायचे असेल तर तुला हिच्याबरोबर मंदिरात जाऊन लग्न करावे लागेल. मग ती या घरात तुझी बायको आणि माझी वहिनी म्हणून आरामात राहू शकते. तेव्हा योगेश आपल्या छोट्या भावाला राहुलला गावातील पोलीस पाटलांना बोलवण्यासाठी पाठवतो आणि स्वतः मात्र घरामध्ये पोलीस पाटील येण्याची वाट पाहत बसतो. थोड्याच वेळात राहुल गावातील पोलीस पाटलांना आपल्या घरी घेऊन येतो. पोलीस पाटील घरी आल्यानंतर योगेश त्यांना पूर्ण गोष्ट नीट समजावून सांगतो आणि म्हणतो, हिचे नाव गायत्री आहे, तिचेसुद्धा या जगात कोणीही नाही आणि माझी पहिली बायकोसुद्धा मला घटस्फोट देऊन निघून गेली आहे. म्हणून आम्ही दोघांनी विचार केला की आम्ही एकमेकांबरोबर लग्न करावे. हवं तर तुम्ही समोरच गायत्रीला सुद्धा विचारून घ्या की तिचीही या लग्नाला मनापासून होकार आहे किंवा नाही. आमचे लग्न झाल्यानंतर माझे कुटुंबसुद्धा पूर्ण होईल आणि हिच्या आयुष्यातील होत असलेली फरफटसुद्धा थांबेल आणि गायत्रीला सहन करावे लागत असणारे दुःखही थांबेल. तेव्हा गावातील पोलीस पाटील गायत्रीला विचारतात, मुली, या लग्नासाठी तुझ्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव नाही ना? हे लग्न पूर्णपणे तुझ्या संमतीने होत आहे ना? तेव्हा गायत्री पोलीस पाटलांना नमस्कार करून म्हणते, हो, या लग्नाला माझा मनापासून होकार आहे. यासाठी कोणीही माझ्यावर जबरदस्ती अथवा दबाव टाकलेला नाही. तेव्हा पोलीस पाटीलसुद्धा विचार करतात की या दोघांचे लग्न झाले तर दोन लोकांचे आयुष्य बदलणार आहे. म्हणून पोलीस पाटीलसुद्धा योगेश आणि गायत्रीच्या लग्नाला परवानगी देतात. त्यानंतर गावातील काही लोकांना एकत्र करून पाटीलच एका मंदिरामध्ये त्या दोघांचे लग्न लावून देतात. लग्न झाल्यानंतर गायत्री हक्काने योगेशच्या घरात राहू लागते. ती आता ते घर स्वतःचे समजून हळूहळू त्या घराची साफसफाई करून त्या घराचा पूर्ण कायापालट करते. एक स्त्री घरामध्ये असल्यानंतर घराची स्वच्छता आणि घरातील प्रत्येक वस्तू स्वच्छ आणि कशी जागेवर असते त्यासाठी घरात एक स्त्रीचे असणे किती महत्त्वाचे असते हे गायत्री त्या घरात राहिल्यानंतर योगेश आणि त्याचा भाऊ राहुलला समजले होते. हळूहळू योगेश आणि गायत्रीच्या लग्नाला 8 महिने झाले होते. तेव्हा गायत्री योगेशला आपण प्रेग्नेंट असल्याची गोड बातमी देते. तेव्हापासून योगेश आणि त्याचा छोटा भाऊ दोघेही गायत्रीची खूप काळजी घेऊ लागतात. हळूहळू 9 महिने पूर्ण होतात आणि गायत्री एका गोंडस मुलाला जन्म देते. आपल्या गोंडस मुलाचा चेहरा पाहिल्यानंतर योगेशला खूपच आनंद होतो. आता योगेश ऑफिसवरून आल्यानंतर आपल्या मुलाबरोबर खेळत असतो. त्याचे रडणे, त्याच्याबरोबर खेळणे आणि स्वतः बाप झाल्याचा आनंद तो प्रत्येक क्षणी अनुभवत असतो. अशा प्रकारे त्यांचे आयुष्य अगदी आनंदाने ते जगत असतात. अशातच एक दिवस गायत्री अचानकपणे योगेशला म्हणते, जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर एक दिवसाचा वेळ तुम्ही माझ्यासाठी काढा. गायत्रीचे असे बोलणे ऐकल्यानंतर योगेश सुरुवातीला आश्चर्यचकित होतो. तो विचार करतो, अरे असे हिचे काय काम असेल म्हणून ती आपल्याकडे एक दिवसाचा वेळ मागत आहे. तेव्हा योगेश म्हणतो, मी तुला वेळ द्यायला तयार आहे, परंतु तुझे काय काम आहे ते तर सांग आधी. त्यावर गायत्री म्हणते, मी तिथे गेल्यानंतरच तुम्हाला काय काम आहे ते सांगेल, त्यामुळे तुम्हाला माझ्याबरोबर तिथे यावे लागेल. शेवटी योगेश आपल्या बायकोचे मन राखण्यासाठी म्हणतो, ठीक आहे, मी तुझ्याबरोबर तू नेशील तिथे यायला तयार आहे. मला कधी तुझ्याबरोबर यायचे आहे ते सांग, त्या दिवशी मी ऑफिसमधून सुट्टी घ्यायला तयार आहे, कारण तुझ्यासाठी मी कधीही वेळ काढू शकतो. मग 2-3 दिवसानंतर गायत्री तयार होते आणि आपल्या नवऱ्यालासुद्धा तयार होण्यास सांगते. योगेशसुद्धा आपल्या बायकोच्या म्हणण्याप्रमाणे तयार होतो. मग दोघे नवरा बायको आपल्या छोट्या बाळाला घेऊन कुठेतरी जाण्यासाठी निघतात. आता कुठे जायचे आहे ते गायत्रीला माहीत असते. योगेश फक्त तिच्याबरोबर असतो. अर्ध्या रस्त्यात गेल्यावर योगेश गायत्रीला पुन्हा विचारतो, अगं आता तरी सांग आपल्याला कुठे जायचे आहे.
त्यावर गायत्री म्हणते, आपल्याला माझ्या माहेरी जायचे आहे, कारण तिथे माझा दादा आणि वहिनीने मला खूप काही ऐकवले होते. ते मला खूप वाईट साईड बोलले होते. मला त्यांचा बदला घ्यायचा आहे. मला त्यांना दाखवायचे आहे. भले तुम्ही मला बदनाम करून घराबाहेर जाण्यासाठी भाग पाडले, पण देवाने मला साथ दिली आणि पुन्हा एकदा माझे आयुष्य पूर्ववत झाले. गायत्रीचे हे बोलणे ऐकल्यानंतर योगेशसुद्धा आपल्या बायकोबरोबर तिच्या माहेरी पोचतो. तिथे गेल्यानंतर गायत्री आपल्या माहेरच्या घराच्या दरवाजात उभी राहते आणि आपल्या भावाला आवाज देते. ती जोरजोरात त्याला आवाज देऊ लागते तेव्हा तिचा आवाज ऐकून आजूबाजूचे लोकसुद्धा तिथे जमा होतात. जेव्हा तिचा दादा आणि वहिनी बाहेर येतात तेव्हा गायत्री आपल्या दादाला म्हणते, दादा, भले तुम्ही लोकांनी मला वाईट ठरवून मला नको नको ते बोलून घराबाहेर काढले, परंतु देवाने माझे ऐकले आहे. माझे आयुष्य मी आता अगदी सुखासमाधानाने जगत आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे पुढील आयुष्य जगत असताना तुम्हाला कोणत्याही गोष्टीची गरज पडली तर तुम्ही लोक माझ्याकडे येऊ शकता. खरं तर गायत्रीचे दादा आणि वहिनीने छोट्या मोठ्या गोष्टींवरून, खाण्यापिण्यावरून सुद्धा गायत्रीला टोमणे मारले होते आणि याच गोष्टीवरून त्या लोकांनी गायत्रीचे जगणे मुश्किल करून ठेवले होते. म्हणून तर गायत्री ते घर सोडून गेली होती. कारण म्हणतात ना, माणसाला किती काम करायला सांगितले तर काम करून माणसाचे शरीर थकते, परंतु माणूस मनाने थकत नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी पुन्हा तो त्याच जोमाने काम करतो. पण ज्या माणसाला नीट खायला प्यायला न देता सतत वाईट साईड बोलली जाते तेव्हा तो माणूस शरीराने नाही तर मनाने थकून जातो आणि मनाने थकलेला माणूस काहीही काम करू शकत नाही. आणि अशीच अवस्था गायत्रीची झाली होती. म्हणून तर तिला स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी ते घर सोडावे लागले होते. जेव्हा गायत्रीने ते घर सोडले तेव्हा तिच्या दादा आणि वहिनीने एकदासुद्धा तिला शोधण्याचा प्रयत्न केला नाही. या सर्व गोष्टी जेव्हा तिथे जमलेले सर्व लोक ऐकतात तेव्हा मात्र गायत्रीच्या दादाचा आणि वहिनीचा चेहरा पडतो आणि ते लाजेने दोघांची मान खाली जाते, कारण त्या दोघांनी गायत्रीला खूपच परेशान केले होते. आता ही गोष्ट सर्व लोकांना समजते की या दोघांच्या त्रासाला कंटाळूनच गायत्री हे घर सोडून गेली होती. कारण गायत्री घर सोडून गेल्यानंतर शेजारचे लोक तिच्याविषयी विचारायचे तेव्हा तिचा दादा आणि वहिनी म्हणायचे की ती कोणत्या तरी मुलाचा हात पकडून निघून गेली आहे. आम्ही तिला किती लाडामध्ये इथे ठेवत होतो, पण तिला जे करायचे होते तेच तिने केले. पण आज गायत्रीने सर्व लोकांसमोर आपल्या दादा आणि वहिनीचा पर्दाफाश केला होता. त्यानंतर गायत्री आपल्या माहेरच्या घरात पाऊल न टाकताच आपल्या नवऱ्याला योगेशला सोबत घेऊन आपल्या बाळासह योगेशच्या घरी निघून आली. त्यानंतर योगेश गायत्री आपल्या मुलाच्या घरी येतात आणि आपले आयुष्य आनंदाने जगू लागतात. योगेश योगेशचा छोटा भाऊ राहुल त्याचीसुद्धा गायत्री अगदी आईप्रमाणे काळजी घेत आहे आणि घरसुद्धा अगदी व्यवस्थितरित्या सांभाळत आहे. तर मित्रांनो, ही होती आजची कथा एका मुलीची. तिच्या नवऱ्याने तिला सोडून दिली होती तेव्हा तिची अशी अवस्था झाली होती की तिला भीक मागून स्वतःचे पोट भरावे लागत होते. तुम्हाला गायत्री आणि योगेशविषयी काय वाटते? त्यांनी लग्न करून योग्य केले का? ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.